P M P M L म्हणजे पी एम टी यांनी पुणे महानगरपालिकेकडे आरक्षित असणाऱ्या डेपोच्या जागा ॲक्वायर करून द्या अशी मागणी केली. पी एम पी एम एलकडे असणाऱ्या जागा कमर्शियल युटिलायझेशन करण्याचा परवाच त्यांनी ठराव केला. बाणेर येथे सर्वे नंबर एकशे पाच, एकशे सहा, एकशे दहा, एकशे अकरा अशी एकंदर सात हजार एकशे पंधरा स्क्वेअर मीटर म्हणजे जवळपास दीड एकर जमीन ही पी एम टी डेपोसाठी आरक्षित होती. तेवीस ऑक्टोबर दोन हजार अठराला परचेस नोटीस दिली. त्यानंतर कोविड सुरू झाला, त्यामुळे तो पिरियड एक्झाम करायला पाहिजे होता. महानगरपालिकेने दुर्दैवाने त्याचं प्रतिपादन केलं नाही आणि महानगरपालिकेने त्याच्या कॉम्पेन्सेशनसाठी पैशाची तरतूद केली, त्याची मोजणी झाली नाही, म्हणून जागा मालक हे कोर्टामध्ये गेले, शासनाकडे गेले आणि शासनाने ती जमीन सोडवायचे आदेश दिले. साडेपाचशे कोटी रुपयाचा हा भूखंड आहे, बाणेरला सदानंद हॉटेलला लागून आहे आणि मला असं वाटतं की त्या ठिकाणी पी एम टीचा डेपो इलेक्ट्रिक बसचा होणं आवश्यक आहे, कारण का त्याला लागूनच इलेक्ट्रिक डेपो आहे. या दोन्ही जागा एकत्र झाल्या तर भविष्यातली पुढची दहा वर्षाची पी एम पी एम एलची गरज भास संपेल. पी एम पी एम एलने महानगरपालिकेने या संदर्भात रिव्ह्यू पिटिशन केला पाहिजे. आयुक्त नवीन आहेत, त्यांनी ही सर्व फाईल मागवून याचा अभ्यास करून पी एम पी एम एलची मोक्याची साडेपाचशे कोटीची जागा महानगरपालिकेकडे परत मिळवावी असं त्यांना आव्हान आहे.